नमस्कार, मी किरण पालकर. क्राईम डायरी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पाहूयात आजच्या ताज्या बातम्या.
शिये येथे गांजा विक्री प्रकरणी एक जण ताब्यात, एक लाख रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त. करवीर तालुक्यातील शिये येथे गांजाची विक्री प्रकरणी स्थानिक गुन्हे अन्वेषण पथकाने एकाला ताब्याले ताब्यात घेत त्याच्याकडून एक लाख रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांच्या आदेशाने स्थानिक गुन्हे अन्वेषणचे पोलीस निरीक्षक सुशांत चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली विशेष पथक कार्यरत होते. सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर वाघ यांच्या पथकास मिळालेल्या माहितीनुसार शिये येथील हनुमान मंदिर परिसरातील पाण्याच्या टाकीजवळ छापा टाकून अकबर बादशहा अत्तार, वय वर्ष पंचवीस, सध्या राहणार माळवाडी, हनुमान मंदिर परिसर, शिरोली पुलाची, मूळ राहणार कदमवाडी याला ताब्यात घेण्यात आले. चौकशीत आरोपीने एम I D C परिसरात गांजाची चोरटी विक्री करत असल्याची कबुली दिली. त्याच्या विरोधात M I D C police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास चालू आहे. ही कारवाई अप्पर पोलीस अधीक्षक डॉक्टर धीरज कुमार, उपविभागीय पोलीस अधिकारी करवीर सुजित कुमार क्षीरसागर यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषणचे पोलीस निरीक्षक सुशांत चव्हाण, सहाय्यक उपनिरीक्षक सागर वाघ, पोलीस उपनिरीक्षक शेष मोरे यांच्यासह त्यांच्या पथकाने केली.